नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पत्नीला व्हिडिओ कॉल करत एका तरुणाची लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या. मंठा तालुक्यातील दहिफळ खंदारे येथील घटना. मंठा तालुक्यातील दहिफळ खंदारे येथील एका तरुणाने पत्नीला व्हिडिओ कॉल करत शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना दिनांक 12 सप्टेंबर रोजी अंदाजे दुपारी 1 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. सदरील मयताचे नाव आकाश नायबराव गायकवाड, वय 29 वर्ष असून मयत आकाश हा आज सकाळीच मुंबईवरून गावाकडे येऊन आत्महत्या करण्यापूर्वी मुंबई येथे असलेल्या पत्नीस व्हिडिओ कॉल करत मी आत्महत्या करीत आहे असे सांगितल्याचे समजले. अशी माहिती दहिफळ खंदारे येथील नागरिकांनी दिली आहे. त्यांच्या पश्चात वडील, भाऊ, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. सदरील आत्महत्या नेमकी कोणत्या कारणाने घडली हे अद्याप कळू शकले नसले तरी याचे कारण पुढील तपासात निष्पन्न होईल व पुढील तपास चालू असून मंठा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अशी माहिती तळणी पोलीस अंमलदार रखमाजी मुंढे यांनी दिली आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.